भाऊच्या धक्क्याला शूटिंग झाली असून रितेश सरांनी जान्हवी किल्लेकरची जबरदस्त शाळा घेतलेली आहे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सर सेटवर पोहोचले असून त्यांनी जान्हवीची प्रचंड शाळा घेतलेली आहे. तर काय बोलले ते जान्हवीला हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जान्हवीची शाळा घेत रितेश सर तिला असं म्हणाले की, जान्हवी, पॅडीदादांच्या करिअरवर प्रश्न उचलणारे तुम्ही कोण आहात? तुम्हाला बोलायची अक्कल तर नाहीच आहे, पण बोलताना पॅडीदादांच्या वयाचा तरी मान ठेवायचा होता. दुसऱ्या वीकमध्येच सांगितलं होतं स्वतःला आवरा, तरी पण तसंच. बरं, हे सगळं झालं, नंतर आर्या तुम्हाला समजवायला आली तर तिला पण तुम्ही हडतूड केलं. म्हणजे एवढा माज कशासाठी? सतत सिनियर कलाकाराचा अपमान या घरात होतोय आणि तुम्हाला जर हे असंच चालू ठेवायचं असेल तर ते नेहमी नाही जमणार. आत्ताच्या आत्ता घराबाहेर व्हा, काही गरज नाहीये तुमची या शोला, असे म्हणत कडक शब्दात रितेश सरांनी जान्हवीची चांगलीच शाळा घेतलेली पाहायला मिळाली आहे. आणि हे सगळं ऐकून जान्हवी ढसाढसा रडायला लागली. तिच्याकडे या सगळ्या प्रश्नांवर काहीच उत्तर नव्हतं आणि तिने पॅडीदादांना असं बोलायला नको होतं ही देखील चूक तिने मान्य केलेली आहे. परंतु तरी देखील जान्हवीवर या सगळ्याचा काही परिणाम होईल असे वाटत नाहीये. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच आजच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.